नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सावंत. टेंभुर्णीपासून जवळ असलेले लगोर्णे व कंदर येथील या ग्रामीण भागातील दोन युवक गणेश दत्तात्रय भानवशे व सुरेश बाळासाहेब देवडकर हे दोन युवक सायकलवरून कंदर ते अयोध्या, केदारनाथ, लडाख, जम्मू काश्मीर, राजस्थान हा पंधरा हजार किलोमीटरचा प्रवास सायकलवरून करणार आहेत. दिनांक पंधरा पाच दोन हजार चोवीस येथे चोवीस पासून टेंभुर्णी येथून त्यांनी या प्रवासाला सुरुवात केली. त्यांना परत येण्यासाठी किमान एक वर्ष तरी लागणार आहे असे त्यांनी सांगितले. यावेळी लगोर्णे, टेंभुर्णी, कंदर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हरिभक्त पारायण अंगद महाराज शिर्के शास्त्री, संत सेना आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची, लोकनेते रामदास खराडे पाटील, जिल्हा अध्यक्ष बळीराजा शेतकरी संघटना सोलापूर, दीपक मोहिते, दीपक मोबाईल शॉपी, नवनाथ महाडिक, बाबू काका महाडिक, बंडू नवले, ज्ञानेश्वर काळे, वसंत चोपडे, कृष्णा बनसोडे व अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते व या सायकल प्रवास करणाऱ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी टेंभुर्णी येथील सर्व नागरिक यावेळी उपस्थित होते व एम एस मराठीकडूनही या सायकल स्वारांना पुढील प्रवासासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आता गाडी केले चालू. नमस्कार, अ, मी गणेश बानवते. आम्ही दोघ जण एकंदरमधनं, मी लगोर्णीमधनं आणि आम्ही टेंभुर्णी ते अ, अयोध्या, केदारनाथ, बद्रीनाथ, लेह लडाख, जम्मू काश्मीर हे सगळं आम्ही सायकलवरती टूर करणार आहे. आज अ, तारीख आहे पंधरा मे, तर आम्ही आज निघत आहे. आमची ही जी जर्नी आहे ही कंप्लीट एक वर्षी होत आहे. तर हे आमच्या गावातली किंवा टेंभुर्णीमधली अशी आमची माणसं आहेत, ती आम्हाला भेट देण्यासाठी चालली आहेत.
मला असं म्हणायचं होतं, तुमच्या मनात ही संकल्पना कशी आली बाबा?
ते अं, बरेच जण अशी करते, ते काही जण करते, ते मग ते बघून आम्हाला नाद लागला आणि पहिल्यापासून याची आवड आहे. असं असल्यामुळं ते हा गाडीवरती करतो कोणी पण.
गाडीवरती कोण पण करतं ना, पण सायकलवरती वगैरे
आणि आम्ही महाराष्ट्रामधली आम्ही दोघ जण फक्त असं आहे की लेह लडाख आणि जम्मू काश्मीर हे अजूनपर्यंत कुणीही केलेलं नाही. तिथं शंभर शंभर किलोमीटरवरती एक माणूसही दिसणार नाही तुम्हाला. नुसतं खडं रेगिस्तान आणि अं, मोठी वाळवंट दिसणार तुम्हाला, बर्फ असणार. आणि ह्यातमध्ये अं, नाही नाही म्हणता एक आमची ही जी जर्नी आहे ही सतरा हजार किलोमीटरची आमची जर्नी होणार नाही. अं, तर हे आमच्या आम्हाला आले आहेत असे हे सोडण्यासाठी, तर यांचं मनापासून आम्ही धन्यवाद करतो आणि आम्ही आमच्या अं, पुढं यात्रेला सुरुवात करतो आम्ही.
नाही, ही जी संकल्पना तुमची आहे, कसा मुक्काम आहे तुमचा, कसा कसा तुमचा?
या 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 महाराज, हलगा हलगा या जरा पुढे. अहो राम बसताय तुम्ही. हो मग.
हा ए बघत्या फोटो गाडी चालू आहे.
हा तुमचा प्रवास कसा, किती दिवसाला तुम्ही एका दिवसाला किती किलोमीटर कापणार आणि कसा मार्ग आहे तुमचा?
कुठून आला? हा हा
आता आता आमचा मार्ग आहे, आता आम्ही इथून कुरकुंभला जाणार,
मार्ग सांगा, कसं जाणार आपण?
बर हो
कुरकुंभमधनं आम्ही दौंडला जाणार आणि दौंडमधनं शिर्डी मालवण करत आम्ही निघणार अं, धुळेकडं.
हा बर
धुळ्यामधनं इंदोरमध्ये जाऊन उज्जैनला जाणार, उज्जैनमधनं आम्ही जाणार देहरादूनला, परत लखनौ करून आम्ही जाणार अयोध्यामध्ये, अयोध्यामधून परत आम्ही जाणार बद्रीनाथला, केदारनाथला, ऋषिकेश, हरिद्वार हे सगळं करून आम्ही वरती लेहकडे निघणार.
बर
लेह, लडाख, मनाली, कारगिल, पँगाँग लेह हे सगळं आम्ही करणार सायकलीवरती.
हा हा
आवाज सगळं येणार आहे. आणि ही वर्षाची कम्प्लीट कम्प्लीट एक वर्ष जास्त पण लागू शकतं, एक वर्ष कमी बी लागू शकतंय, असं सांगू शकत नाही, कारण की रोडवर डिपेंड आहे. समजा आता इकडे जर आम्हाला हायवेला शंभर किलोमीटर जर इकडे रस्त्यावर निघलं तर आम्हाला तिकडे वीस किलोमीटरच्या दरम्यान आम्हाला हे आहे तिकडं.
हा
तर आपलं नाव सांगा आणि पत्ता सांगा.
आमचा पत्ता अं, लगोरणी, टेंभुर्णीपासून एक पाच किलोमीटर अंतरावर लगोरणी गाव आहे, मी तिथला आहे. आणि
नाव सांगून गाव सांगा.
माझं नाव माझं नाव गणेश दत्तात्रय भानवसे, मी लगोरणीमधला आहे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
राहणार मी कंदर साहेब. तालुका माढा.
शुभेच्छा तुम्हाला.
हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.